हा एक आपण असा एक पृष्ठभाग घेऊ की ज्यावरून प्रकाशाचं काय होणार आहे, नियमित परावर्तन होणार आहे. आणि समजा हे आपण आरसा आहे असं कन्सिडर करू. तर सपोज हे आहे ए बी. काय घेतला मी या ठिकाणी? ए बी हा एक इंटरफेस घेतला. तो एक प्रकारचा आरसा असेल किंवा एक पृष्ठभाग आहे की ज्या पृष्ठभागावरून प्रकाशाचं काय होणार आहे, परावर्तन होणार आहे. आता या परावर्तनासंदर्भात आता ही इथं जी मी एक रेषा काढलेली आहे, तर ही रेषा म्हणजे येणारा प्रकाश. येणाऱ्या प्रकाशाला आपण काय म्हणायचं? आपाती किरण. काय म्हणायचं? आपाती किरण. आता याला इंग्रजीमध्ये म्हणतात पहा इन्सिडंट रे. काय म्हणतात? इन्सिडंट रे, बरोबर. आता त्यानंतर हे जे प्रकाश किरण आहे, आता जसं की हा पृष्ठभाग सपाट पृष्ठभाग जो आहे त्याला आपण काय म्हणलो, सध्या आरसा आहे. आता आरशामधून हे किरण काय होणार या ठिकाणी? रिफ्लेक्ट होणार, म्हणजे यांचं काय होणार? परावर्तन. मग परावर्तन झालेलं जे किरण आहे त्याला म्हणायचं परावर्तित किरण. काय म्हणायचं? परावर्तित किरण. त्याला इंग्रजीमध्ये म्हणतात रिफ्लेक्टेड रे. काय म्हणतात? रिफ्लेक्टेड रे. मग आता दोन गोष्टी क्लिअर झाल्या की एखाद्या पृष्ठभागाकडे येणारा जो प्रकाश आहे त्याला म्हणायचं आपाती किरण, त्याला इंग्रजीमध्ये काय म्हणतो आपण? इन्सिडंट रे. आणि जे किरण एखाद्या पृष्ठभागावरून जेव्हा रिफ्लेक्ट व्हायले, परावर्तित व्हायले, तेव्हा त्या किरणाला काय नाव दिलं आपण? परावर्तित किरण. आता सपोज मी इथं नाव देतो पी आणि याला नाव देतो ओ क्यू, आणि हा जो बिंदू आहे आपात बिंदू, तर याला आपण नाव काय देऊ? ओ. आता हा जो इंटरफेस म्हणलो मी तुम्हाला सपाट पृष्ठभाग, तर याच्यावर आपण एक लंब काढू पहा. आता तुम्हाला माहिती आहे लंब हा किती अंशाचा असतो? नव्वद अंशाचा, है ना. तर आता हे जे लंब आपण काढला तर याला म्हणायचं पहा स्तंभिका. काय म्हणायचं याला? इंग्रजीमध्ये त्याला आपण म्हणतो नॉर्मल. काय म्हणतो त्याला आपण? नॉर्मल. आता ही स्तंभिका जी आहे, ही स्तंभिकानं जे सपाट पृष्ठभाग आहे आरशाचा, याच सोबत जो कोन तयार केला तो कोन किती अंशाचा होता? नव्वद अंशाचा. मग आता नव्वद अंशाचा उजवीकडे पण आहे आणि डावीकडे पण आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की सरळ पृष्ठभाग जर घेतला आपण तर तो पूर्ण कोन किती अंशाचा असतो? एकशे ऐंशी अंशाचा. आता हा जो आपाती किरण आणि स्तंभिका आहे, स्तंभिकेला मी नाव देतो पहा एन एन डॅश. काय नाव दिलं मी त्याला? एन आणि एन डॅश असं नाव दिलं. आता या स्तंभिकेसोबत आपाती किरणानं जो कोन तयार केला पहा, समजा हा कोन कोणता आहे मला सांगा, पी ओ एन. कोणता कोन आहे? P O N. हा जो कोन आहे तर या कोनाला मी नाव देतो, त्या नाव दिलं मी आय. काय नाव दिलं याला मी? I. I म्हणजे त्याला इंग्रजीमध्ये पहा, आय जे आहे ना त्याला इंग्रजीमध्ये म्हणतात पहा अँगल ऑफ इन्सिडन्स. काय म्हणायचं? इन्सिडन्स. म्हणजे याला आपण मराठीमध्ये म्हणायचं आपतन कोन. काय म्हणायचं? आपतन कोन. ओके, म्हणजे आपाती किरण स्तंभिकेसोबत जो कोन तयार केला त्या कोनाला म्हणायचं आपतन कोन. इंग्रजीमध्ये त्याला अँगल ऑफ इन्सिडन्स म्हणतो आपण, म्हणून त्यासाठी आपण कोणतं इंग्रजी अक्षर वापरलं? आय. म्हणजे आय म्हणजेच आपतन कोन, अँगल ऑफ इन्सिडन्स. त्यानंतर ही जी नॉर्मल आहे, ही नॉर्मल आणि परावर्तित किरण, परावर्तित किरण कोणता होता? ओ क्यू. यांनी जो कोन इथं तयार केला त्या कोनला म्हणायचं कोन आर. काय म्हणायचं? कोन आर. हे नाव देऊ आपण. पहा काय होता? N O Q. कोणता होता कोन? O Q. याचं माप काय लिहिलं आपण? आर लिहिलं. आर जो आहे त्याला इंग्रजीमध्ये म्हणायचं अँगल ऑफ रिफ्लेक्शन. काय म्हणायचं? अँगल ऑफ रिफ्लेक्शन हे त्याचं नाव आहे. आणि मराठीमध्ये त्याला आपण नाव देऊ परावर्तन कोन. काय नाव देऊ? परावर्तन कोन. आता अँगल ऑफ रिफ्लेक्शन, रिफ्लेक्शन मध्ये कोणता शब्द आहे सुरुवातीचा? आर, म्हणून त्याला आपण स्मॉल आर म्हणलो. इन्सिडन्स मधलं पहिलं अक्षर कोणतं होतं? आय, म्हणून त्या कोनाला काय म्हणलो आपण? आय. आता प्रकाशाच्या परावर्तनाचा जो पहिला नियम आहे, तर पहिला नियम काय सांगतो माहितीये का? की हा जो अँगल ऑफ इन्सिडन्स आणि अँगल ऑफ रिफ्लेक्शन म्हणजे आपतन कोन आणि परावर्तन कोन हे दोन्हींचं माप कसं असतं? सारखं. म्हणजे अँगल ऑफ इन्सिडन्स आणि अँगल ऑफ रिफ्लेक्शन हे दोन्ही एकमेकांचे काय आहे? अगदी सारखे असतात. समजा हा कोन चाळीस अंशाचा आहे तर अँगल ऑफ रिफ्लेक्शन सुद्धा किती असेल? चाळीस अंशाचा. आता पहा अँगल ऑफ इन्सिडन्स मी किती अंश लिहिलो?
चाळीस अंश. आणि म्हणून अँगल ऑफ इन्सिडन्स आणि अँगल ऑफ रिफ्लेक्शन ह्या दोन्हींचं माप कसं असेल? सारखं. हे चाळीस म्हणून हे सुद्धा कसं येईल? चाळीसच येईल. आता एन एम एस मध्ये एकदा प्रश्न काय विचारला माहितीये का, की आप हा जो कोणता कोन आहे चाळीस अंश, आपतन कोन. मग आपतन कोन चाळीस असेल तर परावर्तित किरण आरशासोबत किती अंशाचा कोन तयार केला? आरशाच्या पृष्ठभागासोबत, म्हणजे हा जो इंटरफेस आहे या इंटरफेस सोबत किती अँगलचा कोन तयार केला? किती उत्तर? पन्नास अंश येईल. का बरं? कारण पहा, अँगल ऑफ इन्सिडन्स जेवढा तेवढाच अँगल ऑफ रिफ्लेक्शन असतो. हा चाळीस आहे म्हणून हा सुद्धा काय झाला? चाळीस. परंतु आपल्याला परावर्तन कोन विचारलं का? नाही. आपल्याला विचारलं की परावर्तन कोनानं आरशासोबत किती अंशाचा कोन तयार केला. मग आता मला सांगा, स्तंभिका आणि आरसा यांचा कोन किती अंशाचा होता? नव्वद. किती होता? नव्वद. कारण स्तंभिका ही आरशाला लंब असते. लंब म्हणजे किती अंश? नव्वद अंश. म्हणून तुम्हाला हे जर माप काढायचं असेल, इथलं माप, तर हे नव्वद मधून तुम्हाला अँगल ऑफ रिफ्लेक्शन काय करावं लागेल? वजा करावं लागेल. अँगल ऑफ रिफ्लेक्शन हा अँगल ऑफ इन्सिडन्स एवढा होता. अँगल ऑफ इन्सिडन्स किती दिला होता आपल्याला? चाळीस. म्हणजे आपतन कोन चाळीस म्हणून परावर्तन कोन सुद्धा चाळीस. आता परावर्तित कोन आणि किरण आणि आरसाचा जो पृष्ठभाग आहे इथला जर माप काढायचा असेल तर कसं काढतो आपण? नव्वद वजा आर. मग नव्वद मधून चाळीस वजा केले किती आलं? पन्नास. ठीक आहे. मग आता प्रकाशाच्या परावर्तनाचा पहिला नियम समजला की अँगल ऑफ इन्सिडन्स आणि अँगल ऑफ रिफ्लेक्शन हे दोन्ही काय असतात? सारखे असतात. म्हणजे आपतन कोन आणि परावर्तन कोन हे कसे आहे? सारखे आहेत. त्यानंतर दुसरा पहा, आपतन कोन आणि परावर्तन कोन हे जी स्तंभिका आहे, स्तंभिकेच्या डाव्या बाजूला कोण आहे? आय. आणि स्तंभिकेच्या उजव्या बाजूला कोण आहे? आर. म्हणजे याचा अर्थ आपतन कोन आणि परावर्तन कोन हे स्तंभिकेच्या कशा आहे? विरुद्ध बाजूला आहे. कसं आहे? विरुद्ध बाजूला. पहा, स्तंभिकेच्या लेफ्ट हँड साइडला आपाती किरण होता, स्तंभिकेच्या उजव्या बाजूला कोणता होता? परावर्तित किरण होता. आणि ते दोन्ही स्तंभिकेच्या काय आहे? ऑपोजिट साइडला आहे. म्हणजे शॉर्ट मध्ये जर सांगायचं असेल तर अँगल ऑफ इन्सिडन्स आणि अँगल ऑफ रिफ्लेक्शन, बरोबर आहे का? किंवा आपाती किरण आणि परावर्तित किरण हे दोन्ही कोणत्या साईडला आहे? ऑपोजिट साईडला आहे, म्हणजे विरुद्ध बाजूला आहे. हे प्रकाशाच्या परावर्तनाचा दुसरा नियम. आणि तिसरा नियम जर पाहिला आपण तर पहा, हे जे तिन्ही आहेत. कोणते कोणते? आपाती किरण, परावर्तित किरण आणि स्तंभिका हे एकाच प्रतलामध्ये आहे. काय आहे? एकाच प्रतलामध्ये, एकाच प्लेन मध्ये आहे. ते काही वेगळ्या वेगळ्या ठिकाणी आहे का? नाही. जसं की आपण पाहिलं की एबी आपण आरसा घेतला होता आणि ही जी पूर्ण आकृती आहे ही एकाच प्रतलात येते, एकाच प्लेन मध्ये येते, बरोबर? आणि म्हणून तिसरा जो नियम आहे तर तो काय आहे? कोण कोण आहे? आपाती किरण, बरोबर? त्यांना कोणती रे म्हणलो आपण? इन्सिडंट रे. कोणती रे म्हणलो? Incident ray. परावर्तित किरणला कोणती रे म्हणलो आपण? रिफ्लेक्टेड रे. आणि जी नॉर्मल आहे म्हणजेच कोण? स्तंभिका. हे सर्वच्या सर्व कशामध्ये आहे? In one plane. One plane म्हणजे कशामध्ये? एकाच प्रतलामध्ये आहे. कशामध्ये आहे? एकाच प्रतलामध्ये. तर प्रकाशाच्या परावर्तनासंदर्भात आज जी आपण इन्फॉर्मेशन पाहिली, तर येणारा किरण सपाट पृष्ठभाग किंवा आरशाकडे येणारा किरण कोणता किरण असतो? आपाती किरण. आणि जे तिथून परावर्तित होतो त्या किरणाला काय म्हणायचं? परावर्तित किरण. त्यानंतर आपण पाहिलं की आपाती कोन आणि परावर्तन कोन हे दोन्ही एकमेकांचे अगदी कसं असतात? सारखं असतात. त्यानंतर आपाती किरण आणि परावर्तित किरण हे स्तंभिकेच्या कोणत्या बाजूला आहे? विरुद्ध बाजूला. आणि तिसरा नियम, आपाती किरण आणि परावर्तित किरण आणि स्तंभिका हे सर्व कशामध्ये असतात? एकाच प्रतलामध्ये असतात. तर हे आहे प्रकाशाच्या परावर्तनाचे तीन नियम. ओके.